इलायची बाबा,
बाबा रे बाबा इलायची, बाबा इलायची. बाबांनो सुट्टी नाही.
This is Baba Elaichi. This is Baba Elaichi. Baba Elaichi.
महाराजा.
बाबा इलायची.
अरे काय ए, काय काय खे- खेळणार नाही म्हणे, खेळणार नाही रंगपंचमी. हा?
इलायची, इलायची.
कोण कोण बोललं होतं खेळणार नाही?
बाबा इलायची. This is Baba Elaichi. Baba Elaichi.
ए नवीन मॉडेल, नवीन मॉडेल, नवीन मॉडेल, नवीन model.
कसं वांग वांग वांगाल.
Black and white, black and white. अरे यो एकटाच गोरा दिसायला गेला गे रे.
वा क्या कारीगरी आहे.
आहा.
ब्रँड ब्रँड लगे माझ्या ब्रँडला. आहा.
आहा. सपला विषय. ए, या भावाला घ्या की रे, या भावाला घ्या की. काय याला असाच ठेवला तुम्ही.
घ्या घ्या.
पुढे घे.
कोथिंबीर घ्या, कोथिंबीर घ्या.
या कलर लगाव, कलर लगाव.
बाबा इलायची, बाबा इलायची. ए नाही, पहिले बाबा इलायची कर.
भावानो नुसता कलर कसं लावते नुसतं बघायचं काय. भाऊ गावलाय ओमी पुष्पा के फॅन. भावानो तरी पण रंगपंचमी शांत आहे कारण कार्यकर्ते कामावर गेलेत निम्मे.
बाबा इलायची, बाबा इलायची, टिल्लू बाबा.
ए बॉक्स लाव रे जरा, गाणी बिनी लाव मर्दा.
ए बाबा इलायची टेक त्याचा. ए ए बाबा बाबा इलायची कुणाकडे आहे?
ए आता कोण येणार आहे इथं? आल्यावर बंद करायचं, बारीक आवाजात लावायचं.
ए, लाल लावला की लाल
जलवा. भावांनो रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. इचलकरंजीकर फुलराडा. भावांनो आता सुरुवात झाली, आता अजून कार्यकर्ते बाहेर काढायचे एक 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 नंबरानं. सुट्टी नाही. अभी तो डीजे चालू होने वाला है, फिर आएगा मजा.
ओ या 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 लवकर.
दांगडा दिंगा, दांगडा दिंगा, दांगडा दिंगा. पा, एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवा. हे दोघं भाऊ आहेत, एडे भाऊ, डुक्कर भाऊ.
बाबा इलायची, काळी इलायची.
हे बघा, हे आपला पॅटर्न, पॅटर्न बोलते.
लाल्या लाल्या. ए तू गुलाबी आणाय बाकी.
भावांनो बॉक्स लावायचं नियोजन चालू आहे. पुष्पा बोलते पुष्पा. ए
बाबा इलायची, बाबा इलायची, टिल्लू बाबा.
टा टा टा.
ए, ए, ओम्या तो मी येतो.
ए भावानो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो.
ओ रामदासदा, ए आलीत रे, ए लवकर या रे, लवकर या, जरा लावा जरा लावा. ए भावांनो, नुसता राडा असते राडा, दिवसभर खेळत असते आम्ही दिवसभर. कसं ए होरी के रे रघुवीरा जवन में होरी के रे रघुवीरा, डंबका टपका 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 डंबका टपका टपका टपक. टाणा. ए एक गाणं लाव की भावा.
लगेच धुवाय धुवाय दे.
अमोल शेठ, ओ अमोल शेठ, अनेक कार्यकर्ता आलाय, अनेक कार्यकर्ता आलाय. कार्यकर्ता बघा आता कसा चिकना दिसालाय.
व्यवस्थित दिसाले बाबा, आपला वांडा विषय असते काय.
आता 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 कसा दिसतोय बघा, आता कसा दिसतोय बघा.
पहिला हनुमान, पहिला हनुमान. Before after.
हा आता म्हण की आम्ही वांडा माणसं, आता म्हण, आता म्हण.
ब्रँड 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 पहिला ब्रँड आपल्याला ब्रँड
ओ येऊ दे येऊ दे, व्यवस्थित व्यवस्थित कलर व्हायला लागते. टाळा.
अरे हा ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे धंदाडा तताडा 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 धंदाडा तताडा.
कलर आमचा ओरिजिनल कलर लावतो.
त्याला ब्लॅक बंबा करशील की नाही? ब्लॅक बंबा
ब्लॅक बंबा कलर सपलाय.
कर कर व्यवस्थित कर भावाला.
थोडा ते बघ
इकडे बघ, इकडे बघ.
मधला कलर भगवा.
लाल पिवळा हिरवा गुलाबी लाल भडक कुठं बी उडत काय. अरे बाप रे.
बघा बघा इकडे बघा, इकडे बघा.
हा दाखव ब्रँड दाखव आपला
हा ब्रँड
दाखव ब्रँड.
ब्रँड दाखव.
दाखवा आता.
हा अरे तिकडचा पण दाखव. हा पुष्पा ब्रँड सपला विषय.
पुष्पा ब्रँड. ए हे कुठला नाही पुष्पा नव रे, बाबा इलायची.
हा बा
ए दरुडे बाबा इलायची ब्रँड. तू मध्ये मध्ये कुठे काय आले सांगितलं मी.
thank
बाबा इलायची ब्रँड.
चला रे भावांना, अजून दोन तीन कार्यकर्ते बाकी आहेत. तर भावांनो आम्ही चाललोय आता अक्षय पाटीलला रंगवायला. एक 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 कार्यकर्ते आत्ता आत्ता या लागले जेवून खाऊन मस्तपैकी टरटरीत. अग्गी भाई हे दे गाव, हे आहे अक्षय पाटील यांचं घर. कसे आहेत कार्यकर्ते? तुम्हाला दाखवतो आता एक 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 एक. अक्षय भावांनो लपून बसलाय. भावांनो नुसतं बघा मज्जा बघा, लपून बसलाय. यो बघा जेवाय बसलाय. आ चुपके बैठा है. चल बाहेर, चल बाहेर, चल लवकर, चल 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 रे, चल लवकर, चल लाजू नको, चल.
मोबाईल देतो. ठेवा मोबाईल, ठेवा काय ठेवा, ठेवा आता. देवाला फोन करायचं बरोबर आम्हाला.
ए भाऊ जाऊ, ते येत नाही म्हणाला भावा, घे त्याला.
आणि
ए नाही नाही याला काय होते. अरे वाळला कलर खेळाले आपण, चल.
वाळा कलर आहे. नाही, अरे काय जाती की तुझा विश्वास, आता विश्वास. काय डोसकं बदलले काय?
ए थांब रे थांब. ए वल्ला कलर लावू नको मोबाईल हातात. ए वल्ला कलर लावू नको रे.
पाणी नाही, पाणी वाटलंय. बाबा इलायची, बाबा इलायची, बाबा इलायची, बाबा इलायची.
बाबा इलायची.
एक गाडी
ए पिवळा हिरवा लाव.
ए रमिता, ब्रँड लाव पुष्पाला. पुष्पा ब्रँड लाव.
आ. जरा सरक रे, जरा ओळख दाखव आता.
थांब जरा, मेकअप करायचा अजून.
मगाशी कसा दिसालता चिकना बांड आणि आता कसा दिसालाय?
हा, हे बघा कसं ओळखते. बघू, इकडे बघा.
बाबा इलायची.
ए बंडा गावले.
ए बाबा इला की बाबा इला. टिक्का वड काय बघा.
थांब थांब थांब.
ए थांब रे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आता लावा परत ब्रँड याला. ए, ते ह्याच्याला लावायचं लागलाय बघ त्याने.
जा इकडे.
दात बघ, दात.
काय विषय नाही, तेल लावली.
दात आई.
तरी भावानो, आता अक्षय यायचा अजून बाहेर.
ए, बन्यान बिन्यान काढ, सगळं वाट लागते बघ.
चिल्ला चिल्ला के सबको स्कीमा बता दे.
बता दे, बता दे.
बता दे स्कीमा चिल्ला चिल्ला के.
अरे, मैं तो पूरा काला हो गया रे.
<laughs>
ए भाई, अरे मेरा जादू. ए मेरा जादू है.
ए जादूगर रे.
ए, जब तू इधर आया था तो कौन सा गोरा था?
<laughs>
वो पहले पैदा से ही काला है, पैदा से ही काला है.
ए, येऊ दे की पहिला आत तर येऊ दे.
पहिला ब्रँड, ए, पहिला ब्रँड घे, इथला इथला ब्रँड घे पहिला.
दिका आ. अरे अरे अरे, ए ताप पहिला, ए तोंड इकडे घे, ए ताप.
आला ला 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 ला. ए, इथं ब्रँड आहे रंजिता. ब्रँड लाव, ब्रँड लाव. उलटा लाव, उलटा ब्रँड.
अरे, ये तो गोरे का काला हो गया अरे.
हा, ब्रँड करा घ्या.
ए, ब्रँड करा रे, आपला ब्रँड करा आता, वैयक्तिक ब्रँड करा.
ए श्रेयस, थांब. ए, ब्रँड लाव.
ए, अंडी फूट नको, अंडी फूट नको.
ए, बास रे, बास.
ए बास, आता चेहरा कर रे देव, गुलाबी, पिवळा, हिरवा कर. ए थांब रे, जायत नाही डोळ्यात, थांब.
हा, डोळ्यात गेले, चला.
<laughs> ए भाऊदा, अण्णा आलाय बघ.
चल काय आणायचं नाही आता.
हा, घे त्याला, चल.
ते नाच.
चल चल चल.
होतो का पोहतो?
अरे अभी ये तो गोरा दिख रहा है, थोड़े देर में काला दिखेगा.
जरा पाणी पितो भावा, ताण लागल्या.
या भावाला फोन ठेवा लावा, महत्वाचा फोन आहे अण्णा, फोन ठेवा.
ए, जरा पाणी पितो काय?
महत्वाचा फोन आहे.
बघू, दाखव कसं पितोस. कलर गिळलास काय?
गरम आहे.
ए गार आहे, गार आहे, गार आहे, गार आहे, गार आहे, गार आहे.
जरा कलर द्या रे.
ए मला जरा द्या रे.
मारू का सांग सध्या? सगळ्यांना मिळणार, सगळ्यांना.
अभी ये गोरा दिख रहा है, थोड़ी देर में काला दिखेगा.
हे ओरिजिनल घे, ओरिजिनल लुक घे आणि नंतर चालू.
अण्णा पहिला कसं दिसतोय की नंतर ना कसं दिसतोय?
तेच की आता दाखवले ना बाबा, एक पण डाग नाही कलरचा. थोड्या वेळाने नुसतं बघायचं.
आपल्या कामावर जायचं.
ए मा- मा- मारे को भी दे रे. पोरं पाणी प्यायला लागल्यात भावांनो.
ए कोण पाय पडत?
कोण देव?
तुळशीला.
अरे अरे काय?
ए, आणि इकडे बास आता. ए आण
काढे लावून पेट्रोल लावायला.
अमोल फोन लावला. दीपकला, दीपक लावला. या अण्णा.
दीपक होता की सकाळी.
ए अण्णा काय करले बघ.
अरे ए थांब रे थांब.
रोहन भाई आता अण्णाला घेऊन जायचं चौकात.
ए चला, टॉपचा गुन्हेगार गावलाय.
बाबा एक मस्त माणूस घेऊन यायला चला.
हा एस पी साहेब चला.
आताच गुन्हेगाराला अटक केल्या आणि गुन्हेगारांना आता कठोर शिक्षा होणार आहे.
माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टेप.
चौकात माराय मला पोर थांबल्यात.
त्या दिवशी लई झालो असतो घाणपाट.
आता सगळ्यात जास्त होणार आहे घाण राडा.
गप काय बसत नाही तर भावांनो कार्यकर्ते दिवसभर रंगपंचमी घेतात दिवसभर. ओ या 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 ठिकाणी अ, हनुमान नगर चौथ्या गल्लीतले विजेता ग्रुपचे टॉपचे गुन्हेगार गावलेले आहेत. एस पी साहेब त्यांना घेऊन येत आहेत विषय हार्ड मध्ये. डोळं दाखा.
तुम्ही व्यवस्थित
घ्या रे घ्या, मधी घ्या मधी. कार्यक्रम पद्धतशीर झाला पाहिजे.
कानावर कानावर ते राहू दे.
आया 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 आया.
बाबा तबलायचे काळा कुट्ट.
ब्लॅक डॉग इसे कहते हैं, इसे कहते हैं. अरे तो गोरे का काला पड़ गया रे.
अरे भाई तो पूरा काला हो गया रे.
ब्रँड लावा की आता आपला.
ए कसे लपून बसलेत बघा. हो हो हो. ए होली में उडे रे गुलाल, आयो रे बंगे तर दे. ए याला घ्या पहिला, याला घ्या, याला या इकडे चल. भावानो दोन कार्यकर्ते गावान झाल्यात, त्यांना हुडकालोय. आई घातली भावांनो मंकी छाप, सगळी मंकी छाप, सगळी मंकी छाप. काका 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 आईला लावला गोड.
अबे हे राहिला, हे राहिला.
ए, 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 मनापासून हसायचं काय? ए, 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 ए. ए, ए, ए. ए, संपला विषय.
काय झालं राजा?
हा, काय झालं राजा भाई?
बा
कलर लावायचा आहे.
बाळा.
रंगवायचं नाही, रंगवायचं नाही त्याला. आणि डॅम्बिस डॅम्बिस करायचं, डॅम्बिस.
तेच आहे आपण लावलेलं.
ए गोष्टी मोकळा उठ उठ. काळा बाळा
हे बाहेर घ्या, बाहेर घेऊन चला.
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
चौकात चला, चौकात.
बाळा किती चेकना दिसायलाय बाळा.
हा घालू काय पोत्यात?
ए तेल लावलं रे.
चला बाळ घावलाय, बाळ घावलाय.
बेळात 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 होता का बेळात?
तुझ्या ह्याच्यावर तर कळायला पाहिजे त्याला.
अरे बाबा मी वाघात
सकाळपासून वाळली रंगपंचमी खेळायला लाव. आई घातली मधलं ऋषा आणि आतल्या सपणार आज. ऋषाने आतलं तर काय खरं नाही.
बाळा इकडे बघ बाळा, रडू नको बाळा.
लवडा डोळ्यातलं पाणी आले.
ए भावा,
या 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 यांना.
ए बाळा, झालास काय काळा? एक नंबर हा. चला भावानो, आता तुला हुडकाय चाललोय आम्ही. कसे आहेत कार्यकर्ते? अहो. ए बघू बघू, ए गोऱ्या, ए गोऱ्या, आता तू काळा होणार आहेस.
ए, स्वरूप लाल आणखी तू लाल.
ए रंगे बरसे भीगे चुनरवा.
अरे
संपला विषय भावांनो, आता जायचं आंघोळीला. संपली rangpanchami.